नमस्कार शेतकरी मित्रांनो. कांदा प्रश्नावर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठकीची राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने मागणी केली आहे. त्या मागणीसाठी त्यांनी ईमेलद्वारे मुख्यमंत्री कार्यालयात पत्रही पाठवले आहेत. जाणून घेऊया त्या पत्रात ते काय म्हणतात. तर मित्रांनो, देशातील सर्वाधिक कांदा उत्पादन महाराष्ट्र राज्यात घेतले जाते. खरीप, लेट खरीप व रब्बी अशा तीन हंगामात महाराष्ट्रातील कांदा उत्पादक घेतले जाते. दरवर्षी कांदा बियाण्यापासून तर कांदा विक्रीपर्यंत राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना विविध प्रश्नांना सामोरे जावे लागते. याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने कांदा संदर्भात दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कांदा उत्पादक संघटनेच्या शिष्टमंडळासमोर एक विशेष बैठक आयोजित करावी, अशा आशेने पत्र महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने मुख्यमंत्री कार्यालयात पाठवले आहे. संघटनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष जयदीप भदाने यांच्या सहीने हे पत्र मुख्यमंत्री कार्यालयात 25 सप्टेंबर रोजी ईमेलद्वारे पाठवण्यात आले आहे. या बैठकीच्या मागणीच्या पत्रातील मजकूर असा आहे. देशातील सर्वाधिक कांदा आपल्या महाराष्ट्रात पिकवला जातो. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कांद्याच्या दरवर्षी नियमितपणे उत्पादन खर्चापेक्षा अधिक बाजारभाव मिळवण्यासाठी देशात अंतर्गत बाजारपेठेसह जागतिक बाजारपेठेत सातत्यपूर्ण कांदा पोहोचवणे गरजेचे आहे. कांदा बियाण्यापासून तर कांदा विक्रीपर्यंत राज्य सरकारकडून कायमस्वरूपी निश्चित कांदा धोरण तयार करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडे अतिशय महत्त्वाच्या संकल्पना, सूचना आहेत. त्या प्रत्यक्षात अंमलात आणल्यानंतर कांदा प्रश्न शेतकऱ्यांसाठी, ग्राहकांसाठी व सरकारसाठी निश्चित सुलभ होईल. याकरिता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष Bharat dighole साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या शिष्टमंडळाला आपली भेट घ्यायची आहे. तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या अध्यक्षतेखाली बैठकीसाठी आपण वेळ द्यावी ही सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने नम्र विनंती. जयदीप भदाने, राज्य कोर कमिटी सदस्य तथा नाशिक जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना, असे या पत्रात म्हटले आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.